आजकाल गावात शेणाने सारवलेलं अंगण फार कमी ठिकाणी पाहायला मिळतं, पण माझ्या माहेरी आमच्या काकी आजही शेणाने अंगण सारवतात.
नमस्कार, मी जान्हवी आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मी आज आहे वेंगुर्ल्यामध्ये.
तर आज आपण पाहणार आहोत माझ्या माहेरचं मूळ घर, जे पारंपरिक कोकणी पद्धतीने मातीने बनलेलं आहे. माझी आई ना नेहमी म्हणते की पूर्वीच्या घरात लहान मुलांना सांभाळणं सोपं जायचं, कारण पूर्वीच्या घरांच्या भिंती या मातीच्या असायच्या. त्याचप्रमाणे घरातील जमीन देखील शेणाने सारवलेली असायची. त्यामुळे लहान मुलं जरी घरात पडली किंवा आपटली तरी त्यांना जास्त लागायचं नाही. पण आजकालच्या सिमेंटच्या जगात मात्र लहान मुलांना खूप जपावे लागते. काळानुसार ज्याप्रमाणे सुखसुविधा वाढल्या त्याचप्रमाणे समस्या देखील वाढल्या आहेत. तर हे आहे माझं माहेरचं मूळ घर. पूर्वी या घरात अनेक सदस्य होते, पण त्यानंतर कामाधंद्याच्या निमित्ताने सर्वजण विभक्त झाले. तर हे आमच्या घराचं विस्तीर्ण असं तुळशी वृंदावन आहे. तुलसी विवाहाच्या वेळी सर्वजण एकत्र येतात, त्यामुळे इथे खूप मजा येते. ही श्री विष्णूंची मूर्ती आहे. तर आता आपण घराच्या आतमध्ये जाऊया. तर हे घराचं अंगण आहे, त्याला आम्ही खळा म्हणतो, जे शेणाने सारवलेलं आहे. हा घराचा मुख्य दरवाजा आहे, जो पूर्णपणे लाकडी आहे. लाकडी रिपींपासून हा घराचा मुख्य दरवाजा बनवलेला आहे. घरात प्रवेश करताच बसण्यासाठी ही एक खोली आहे, त्याला आम्ही लोटा असे म्हणतो. घराच्या भिंती या पूर्णपणे मातीपासून बनलेल्या आहेत. पूर्वी सणांना जेव्हा आम्ही एकत्र यायचो तेव्हा या खोलीतच आम्ही गप्पा गोष्टी करत बसायचो. या खुर्च्या देखील फार पूर्वीपासूनच्या आहेत. तर ही घराची मुख्य खोली, ज्याला आपण हॉल असे म्हणतो. मालवणी भाषेत आम्ही याला वळई म्हणतो.
तर हा गणपतीचा ओटा आहे. गणेश चतुर्थीच्या वेळी गणपतीची मूर्ती यावर पूजली जाते. पण लग्न झाल्यापासून तरी इकडचा गणेशोत्सव माझ्या नशिबात काही आलाच नाही. तर ही गणपतीची माटी आहे. गणेशोत्सवाच्या वेळी यावर सजावट केली जाते. विशेषतः तळकोकणात सर्वच घरात आपल्याला ही माटी आढळते. तर इकडे ही घराची वास्तुशांती आहे. आणि या ठिकाणी नागपंचमीच्या वेळी नागोबाची मूर्ती पूजली जाते. पूर्वी इथे भिंतीवर नागाचं चित्र होतं, आता ही टाईल्स लावलेली आहे. पूर्वी या घरातील सर्व जमीन शेणाने सारवलेली असायची. त्यानंतर कालांतराने इथे सिमेंटचा कोबा घालण्यात आला. तर या काही जुन्या नागांच्या मूर्त्या आहेत ज्या नागपंचमीच्या वेळी पूजल्या गेलेल्या होत्या. आता या घरात जास्त कोणी राहत नाही, फक्त सणासुदीच्या वेळी एकत्र येतात. आपल्या कोकणात आपल्याला अशी अनेक घरं पाहायला मिळतात. या खोलीतील हा आरसा देखील अगदी पूर्वीपासून इथे आहे. आता आपण या घराचा वरचा मजला पाहणार आहोत. वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या पूर्णपणे लाकडी आहेत. या देखील लाकडी रिपी आहेत. तर हा घराचा वरचा मजला आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा सर्वजण इथे खूप मस्त खेळायचो. इथून सर्व निसर्ग खूप छान दिसतो. तर हा वरचा मजला हा माझ्या वडिलांच्या काकांचा आहे.
या घरात आल्यावर मला अगदी बालपणात गेल्यासारखं वाटतं. कुटुंब जरी विभक्त असली तरी आम्ही सर्वजण सर्व सण एकत्र साजरे करतो. तर या वरच्या मजल्यावरच्या खोल्या आहेत. घराचं छप्पर हे कौलाचं आहे, त्यामुळे उष्णतेचा जास्त त्रासही होत नाही. खरंच खूप नशीबवान असतील ती माणसं जी आजही अशा मातीच्या घरात राहत आहेत. ही खोली तर अगदी हवेशीर आहे. आज कोकणात अशी मातीची घरं फार कमी राहिलेली आहेत. जर तुमचंही असं घर असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता आपण परत खाली जाणार आहोत. इथे आल्यावर मला खूप छान आणि शांत वाटतं. तर आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.